आपण अकलूज मैदानात आलो होतो आणि आज एक बैल ज्याची मुलाखत घेतली, एवढा जुना बैल असून पण गटपास झालाय बघा आजच्या मैदानात. बाबा, आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर भाऊ वाघमोडे.
गाव?
तिरवंडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आज गटपास झालाय बैल तुमचा.
हां.
वय किती आहे बैलाचं?
बैलाचं वय 20 वर्ष आहे.
20 वर्षाचं बडीव.
हां.
अजून पोहतोय बैल.
हम्म.
आणि गट काढला आजच्या मैदानात.
हो.
किती मध्ये पळाला होता?
18मध्ये 4 नंबर तासा.
होय, उजवीनं.
उजवीनं डावीनं पोहतो, कसं पण उजवीनं पळाला आज.
कुठून घेतला होता ह्यो?
ही मुंबईवाला कोणी घेतला होता आपण इकडे.
होय, किती चालली बंदीत?
बंदी या काळात. हा.
कितीला घेतला होता?
ही 1,10,000ला घेतला होता.
बंदीत?
हो, बंदीत. 4 वर्ष रेसच बंद, बैल घेतलं बंद पडली की ते मग बैलाने आम्हाला ऐकला.
होय.
तो बैल आपल्यापाशी संपला होता आधी.
तेव्हा बडी होता का आपलं?
नाही, बरीच होता.
होय, मग बिनजोड खेळायचा.
हा,
आणि इकडे तुमच्या इकडे आलो कसं?
आपल्या तीन तीन फेरे पळायचे बिनजोडला त्याचं- हा.
म्हणजे बंदीत पळत होता बैल? बंदीत पळत होता.
हा, बंदीत पळत होता बिनजोडला.
पळणारा बैल घेतला तुम्ही बंदीत ते.
हं.
आणि आता एवढं वय झाले 20 वर्षाचं, ते अजून पोहते.
अजून पळतो.
स्पीड मध्ये काही कमी जास्त आलं का नाही?
काय सुद्धा पीठ कमी नाही.
तेवढंच.
हा, हा.
कसं काय हो, एवढं वयाची बैल आता सध्या?
त्याच्या वयाची पळते, पण ह्याला कसं आहे, आम्ही रोज मैदानाला ताणत नाही ह्याला.
हा.
15 दिवसाचा गॅप देतो, 15 दिवसाचा गॅप द्यायचा.
होय.
आणि दररोज सकाळचं एक अर्धा तासभर, अर्धा तास नांगराला हाणतो.
होय.
अवताला चालतो.
म्हणजे अवताला चालून पाहायला येते बैल.
हा.
आणि बैलाचं अजून पोट सुटलं नाही, काय नाही, अजून बैल हाय असा या.
हम्म.
चांगला ठेवलाय बैल तुम्ही, देखा ना.
बैल अजून घरी ती नाही ती.
होय, कुठली कुठली आहे ती?
घरी सर्जा योग आहे.
हा.
पुन्हा अर्जुन एक आहे.
ही माग फुकट लावली ती हीच का?
नाही, ही नाही ती आपण.
ही नाही ती का?
नाही. ही आपली दुसरी.
होय.
हा.
कधीपासूनच नाद आहे बाबा?
10 वर्ष झालं हे रेषे नाद लागला.
होय. आणि सोन्या किती वर्ष झालं आहे तुमच्याकडे?
सोन्या माझ्याकडे आहे, त्याला आता बंदी बंदी रेस बंदी आता चालू झाली, त्याला किती दिवस झालं?
त्याला आता 4 वर्ष झाले की, 3-4 वर्ष.
4 वर्ष रेस बंद होती.
हा.
आणि रेस बंद झाली की एक 4 महिन्यांना आपण एकच घेतला त्यांच्याकडून, मुंबईवाल्या.
होय, बंदीतच?
बंदीतच, पण बंदीचं आपलं त्याचं पैसे त्यानं 4 वर्षात का नाही मला 6 लाख रुपये बंदीत मिळवून दिलं.
होय.
पण आज नाही म्हणलं आज.
म्हणजे वायदी पहिल्यापासून चालत आली.
चालेल वायदी चालत.
फक्त आता माणसं फक्त म्हणते ती की वायदी आता चालू झाली, पण पहिल्यापासून होती.
पहिल्यापासून व्हायचं.
फक्त एवढं पहिले कमी घ्यायची ते, आता वायदी जास्त.
आता काय, आता आता तुमच्या भागात वर जर कराडला ह्याला जायचं यायचं म्हणलं.
हा, बंदीत बैल पकडाय माणसं जाऊन पोलीसवाले पकडायचे या.
पकडत लय पकडत होते.
त्यामुळे व्हायची हीच होता.
काय नाही, आपलं पोलीस सगळी गँग. माझ्या गावाशेजारी मेडत म्हणून गाव आहे.
होय.
त्यातलं 18 पोलीस आहेत.
होय.
असं बाहेर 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 कुठं कुठं कुठं.
ओळखीच आपला.
हा, शेजारचंच.
हे आता बंदी उठल्यापासून ह्याचं किती गुलाल झाले ते का?
तर याची दो एक आणली या.
HF गाडी.
इथली गंगोतीच्या मैदानातली.
होय.
HF.
किती गेला होता तिथे?
हा?
एक नंबर?
हो, एक नंबर केलता.
20 वर्षाचा असून अजून गुलालात आहे. चांगला पळतोय का? तुम्ही ठेवलाय म्हणून पळतोय अजून.
हा.
कसा काय व्यायाम असतोय त्याचा आता?
त्याचा व्यायाम सकाळी एक तास नांगराला हाणायचा. आणि रिशील जायचं तिच्याला नाही. आज आता रिशील आलो ना, तर आज नाही हाणायचा.
नाही.
आता उद्या गेल्यावर उद्या दिवस घेतला, परवा दिवशी हाणायचा नांगराला.
हा, खोंड बिंड शिकवता का नाही याच्यावर?
हो.
ती बी चालू आहे?
ते बी चालू आहे.
म्हणजे गावात चालू आहे, मैदानात गोट काढतोय, गुलाल घेतोय.
सगळं सगळं चालू आहे, त्याला काय अडचण नाही.
हा, बैल ठेवलाय बी तुम्ही चांगला. आता म्हणजे बैल जास्त पळवायचा नाही, म्हणजे लय वर्ष पळतो बैल.
कसं आहे माहीत आहे का? बैलापाशी झोपावं लागतंय जाऊन, तेव्हा बैल पळते ती.
म्हणजे बैल जेवढी तुम्ही काळजी घ्याल तेवढा बैल तुम्हाला गुलाल ठेवेल, आहे का नाही?
आपण कडक कपडे घालायचे न माळशिरसला जायचं आणि तिच्या त्या झाडला बसून बाता मारा माझा लय पुळतोय. आता त्याला पाणी खाणं ही घालायचं व्यवस्थित का नुसतं मोकळं बोलून चालतंय.
मग टायमात बैलाला सगळं पाहिजे.
टायमिंग लागतं.
पहिलवान लागतं तसं सगळं पाहिजे टायमा टू टायमाला.
काय त्याला हे काय कपुरी पेंड गोळी, कपुरी पेंड, भुसा मकाचा आणि उडदाची डाळ. दररोज 2 किलो डाळ याला उडदाची, सकाळचे 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो. आज 95 रुपये किलो डाळ आहे उडदाची.
होय. अय, आता चालून किती गुलाल झाले तुझे?
आता चालू रेस चालू झाल्यापासून 7 गुलाल झाले.
7 गुलाल. ओपन मध्ये का आदत सगळीच?
ओपन मध्ये, आदत मध्ये.
सगळ्यात मोठं मैदान म्हणलं की HFचं.
हा, HF.
ओपनच होतं?
हा, ओपन.
ओपनच होतं. कोणासोबत पळाला होता तेव्हा?
तिथलाच खोंड होता.
तिथलाच होता.
तो म्हणला, "याला माझ्यावर का आता 20,000 द्यायचे नाही तर मग असं करा, गाडीला 20,000 रुपये भरावं लागत होतं ना. मस्त बक्षीस आहे, पण त्यांना 20,000 रुपये भरावं लागतं, म्हणजे आपल्या जे कागदपत्र हे सगळं बनवून देतील ना. मग ती मालक म्हणला, काय ना, माझा खोंड एक नंबर झाला, गाडी मिळाली, गाडी तुम्हाला न्यायला. मग आम्ही ती 20,000.
म्हणजे बैल उजेडात आणायची असली तर वायदी द्यावीच लागते.
प्रश्न नाही.
कारण आपण बैल अजून पळतोय. असंच पळल अजून किती वर्ष पळल बाबा? 5-25 वर्ष म्हणजे अजून नाव ठेवल तुमचं.
5 वर्ष पळवायचं अजून.
होय.
नंतर पुन्हा
बांधून आपलं निवांत हा?
निवांत त्याला बांधून तिची होटाटीव करणे.
असं तुमचं नाव?
ते म्हणून होता बैल.
होय.
मागल्या महिन्यात विकलाय, कराडच्या माणसांनी नेलाय, 3.5 लाख रुपये विकलाय.
होय.
ते बी बंद या काळात घेतला होता एक झाला.
होय. हम्म.
त्यानं रेत चालू झाल्यापासून त्यानं बी आपल्याला मग त्या दिवशी गिरायक आलं, देऊन टाकला 3.5 लाख रुपये.
होय. म्हणजे वायदी बी चांगली आहे, पहिलं उजेडात जाते ती, आहे का नाही?
आणि घरी वासरं ती नाही ती माझ्याकडे.
हम्म.
मी वासरं घेतो, 18-20 हजार वासरू आणून हे संग खेळवायचा.
हम्म. हम्म.
गिरायक तुम्ही आला बाबा, आपण 18,000 आणले आणि जर त्याने येऊन आपल्याला 60,000ला मागितलं, लगेच देऊन टाकायचं.
हम्म. हां. म्हणजे तुम्ही ह्याला वायदी घेता आणि त्या खोंडासनी वायदी देता.
हो.
म्हणजे इकडून घ्यायचं आणि तिकडे द्यायचं, हे चालूच आहे.
चालूच आहे.